नमस्कार मित्रांनो, आपलीच हवा व्लॉग चॅनलवर. तर खूप दिवस झाले म्हणजे मी व्लॉग टाकला नाही. आणि कसं म्हटलं, आपला आत्ता 24 तारखेला म्हणजे कालच आपल्या अंशुल भाऊंचा वाढदिवस होता. तर मी त्याच्यानिमित्त आपल्या सगळ्यांचा व्लॉग काढलेला आहे, तर तो नक्कीच बघा. या व्लॉगमध्ये आम्ही खूपच म्हणजे खूप धूमधमाल केलेली आहे. अंशुल भाऊंचा बर्थडे खूप आम्ही जोरात केलेला आहे आणि म्हणजे एकदम मजा आहे व्लॉगमध्ये. तर नक्की हा बघा, लाईक करा, शेअर करा आणि comment करा. आणि हे चॅनल आपल्या आपल्या मित्रांना शेअर करा, खूप शेअर करा हे. आणि आपण आजच इंस्टाग्रामला पण हे अकाउंट उघडलेलं आहे प्रोफेशनल, तर नक्कीच त्याला पण फॉलो करा आणि फॉलो करायला विसरू नका. ओके, तर करूया स्टार्ट आपण आपल्या व्लॉगसाठी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही सगळेजण सोलार शेडला निघालो होतो, कारण की आपला अंशुल भाऊ आपल्याला सगळ्यांना पार्टी देणार होता. तर सोलार शेडला गेल्या गेल्या आम्ही सगळ्यांनी खूप काही मागवलं, जसे की फ्राईड राईस, नूडल्स. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो होतो अंशुल भाऊचा बर्थडे करायला.
Happy birthday.
तर सगळं सेलिब्रेशन झाल्यानंतर फोटोशूटचा कार्यक्रम सुरू झाला होता. पण आपल्या संख्या भाऊला तर खूपच घाई होती. तो भाऊ काय एकदम भरकन गेला भाऊनी.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
काय म्हणता, केक खाऊ घातला. आणि त्याच्यानंतर तर अजून तर क्लिप बाकी आहे. केक कापल्यानंतर काय झालं बघा. आता याचं कसं झालं जयदीप भाऊचं, मला वाटलं की हा भाऊ मला केक खाऊ घालायला आलाय, पण भाऊची बघा तुम्ही आता काय करतो तो बघा. नाही म्हणजे काय याला म्हणायचं काय, म्हणजे काय आपली इज्जत नाही का इथं? काय कॅन्सल आहे इथून पुढे, कॅन्सल ब्लॉग मध्ये.
लेकिन एक सेकंड.
अरे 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 आपला अजय भाऊ तो बघा कसा केक खाऊ राहिला. अरे तर अशा प्रकारे आपण अंशुल भाऊंचा वाढदिवस एकदम चांगल्या प्रकारे साजरा केलेला आहे मित्रांनो. तर चला आपण आपले बर्थडेचे काही फोटोज बघूया आणि इथंच आपला व्लॉग समाप्त करूया. पुढच्या व्लॉगसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि खूप खूप शेअर करा मित्रांनो आपल्या. Thank you.